नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र इयत्ता 10वीची परीक्षा देत आहेत, मग ते CBSE मधून देत असतील किंवा ICSE मधून देत असतील किंवा स्टेट बोर्डामधून देत असतील किंवा IBच्या अभ्यासक्रमाचा त्यातून देत असतील, तर या इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी, एक सुवर्ण संधी, सैन्य दलात उच्च अधिकारी बनण्यासाठी एक महत्त्वपूर्ण एक संधी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपल्या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थी हे सैन्य दलामध्ये अधिकारी पदापर्यंत पोहोचावेत यासाठी महाराष्ट्र सरकारने छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, जुनं औरंगाबाद येथे SPI services preparatory institute म्हणजे NDAमध्ये प्रवेश घेण्यासाठी, NDAमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी एक सेवापूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे. 2021 पासून भारत सरकारने NDAमध्ये मुलींना देखील प्रवेश द्यायला सुरुवात केली, म्हणून यावर्षी मागच्या वर्षापासून मुलींना देखील GSPI girl services preparatory institute नावाची एक संस्था नाशिकमध्ये महाराष्ट्र सरकारने उघडलेली आहे. या मुलींचं याच्यामधून प्रशिक्षण देऊन या मुलींना 12वीनंतर 12वीच्या वेळेस NDAची परीक्षा देण्यासाठी तयार केलं जातं. ही मागच्या वर्षीची पहिलीच बॅच आहे, आता या वर्षी 2024 मध्ये ही दुसरी बॅच असेल मुलींसाठी. मुलांची जी आहे तर ही 48वी बॅच येईल 2024 मध्ये. आतापर्यंत 47 बॅचेस झालेले आहेत आणि दरवर्षी 20-25 विद्यार्थी NDA मध्ये सिलेक्ट होतात. म्हणजे याचा जो रेशिओ आहे, इथून सक्सेस होण्याचा जो रेशिओ आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याकडे काय होतं, आपण आपला मुलगा इयत्ता 10वी पास झाला की तो काय करतो, मिलिटरीमध्ये जातो. हा मला मिलिटरीमध्ये जायचं, तर मिलिटरीमध्ये काय म्हणून जातो, तो शिपाई म्हणून जातो. 2-4 वर्ष त्याने मिलिटरीमध्ये नोकरी केली, मग त्याला लान्स नाईक, नाईक, हवालदार, त्याच्यानंतर मास्टर हवालदार, नायब सुभेदार, सुभेदार मेजर इथपर्यंत तो जातो. लेफ्टनंट पदापर्यंत तो जाऊ शकत नाही, तोपर्यंत रिटायर होऊन जातो. परंतु जर तुम्ही NDAमध्ये ही परीक्षा जर पास झाले NDAमधली, तर तुम्ही डायरेक्ट लेफ्टनंट म्हणजे डायरेक्ट 8व्या पदावर पोहोचाल. आणि हे 7 पदाचे जेवढे तुमचे सैन्य दलातले लोक असतील, हे यांचं बॉस म्हणजे यांचं लिडरशिप करण्यासाठी तुम्हाला संधी मिळेल. जसं आर्मी आहे तसं नेव्ही देखील आहे. नेव्हीमध्ये काही विद्यार्थी जातात मुलं 10वी 12वी नंतर, ते सीमेन 2, सीमेन 1, त्याच्यानंतर लिडिंग सीमेन, पेटी ऑफिसर, असे जवळपास 7व्या 8व्या पदापर्यंत जाईपर्यंत ते रिटायर होऊन जातात.
पण जर हे विद्यार्थी NDAमधून गेले तर डायरेक्ट ते सब लेफ्टनंट पदापर्यंत पोहोचतात, म्हणजे डायरेक्ट 8व्या पदाला पोहोचतात. मग तिथून ते डायरेक्ट ॲडमिरल पदापर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. किंवा एअरफोर्समध्ये जर गेले तर एअरफोर्समध्ये आपले 10वी 12वीचे विद्यार्थी aircraftsman, leading aircraftsman, corporal, sergeant, warrant officer, warrant officer, master warrant officer वगैरे अशा पद्धतीने अशा वेगळ्या पदावर जातात. परंतु जर NDAमधून गेले तर तो डायरेक्ट फ्लाइंग ऑफिसर होतो, म्हणजे डायरेक्ट 8व्या पदावर जातो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, जर तुम्हाला सैन्य दलामध्ये याच्यामध्ये जर करिअर करायचं असेल, बऱ्याच जणांची ख्वाहिश असते मला काय करायचं, सैन्य दलामध्ये अधिकारी व्हायचं, ऑफिसर व्हायचं, कारण त्यांचा दर्जा असा असतो, खतरनाक असा दर्जा असतो, त्यांची लाईफस्टाईल खूप वेगळी असते, कलेक्टरपेक्षा सुंदर त्यांची लाईफस्टाईल असते. म्हणून बऱ्याच जणांना असं वाटतं की मला सैन्य दलामध्ये अधिकारीच व्हायचे. मग जर तुम्हाला एअरफोर्समध्ये फ्लाइंग ऑफिसर किंवा नेव्हीमध्ये डायरेक्ट तुम्हाला सब लेफ्टनंट किंवा याच्यामध्ये आर्मीमध्ये जर समजा तुम्हाला लेफ्टनंट पदापर्यंत डायरेक्ट जायचं असेल तर तुम्हाला इयत्ता 12वीला किंवा 12वी चालू असताना किंवा 12वी पास झाल्यावर NDAची परीक्षा द्यावी लागते. पण या NDAची परीक्षा देण्याच्या अगोदर 2 वर्ष NDAची परीक्षा कशी असते, मागची NDAचे पेपर सॉल्व्ह करून घेणं, त्याच्यानंतर NDAची परीक्षा पास झाल्यानंतर एक SSB नावाचा इंटरव्ह्यू असतो. तो इंटरव्ह्यू 5 दिवस असतो, तो काय 2 तासाचा आणि 1 तासाचा इंटरव्ह्यू नसतो. त्या 5 दिवस इंटरव्ह्यू तो त्याची कशी तयारी करायची हे जे आहे हे आपलं महाराष्ट्र शासन विविध या सैन्य दलातील अधिकाऱ्यांकडून या विद्यार्थ्यांची तयारी करून घेतं. त्याच्यामुळे अनेक विद्यार्थी याच्यामध्ये सक्सेस होतात. मग तुमचा मुलगा जर 10वीला असेल किंवा मुलगी 10वीला असेल आणि तिला जर सैन्य दलामध्ये खरोखर तिला सैन्य दलामध्ये अधिकारी व्हायचं असेल तर ही एक महत्त्वाची अशी संधी चालून आलेली आहे. तर याच्यासाठी 60 विद्यार्थ्यांची या 60 विद्यार्थी औरंगाबादसाठी म्हणजे छत्रपती संभाजीनगरसाठी आणि 30 मुली नाशिकसाठी यांची आता एक एंट्रन्स परीक्षा घेतली जाते, प्रवेश परीक्षा घेतली जाते. या प्रवेश परीक्षेमध्ये 150 प्रश्न असतात. 75 प्रश्न हे मॅथेमॅटिक्स आणि 75 प्रश्न हे GAT general ability taste म्हणजे इतिहास, भूगोल, विज्ञान, चालू घडामोडी वगैरे हे असतात. असे 150 प्रश्न असतात. एका प्रश्नाला 4 मार्क्स असतात, म्हणजे 600 गुणांची ही परीक्षा होते. या 600 गुणांपैकी जर समजा एखादा प्रश्न चुकला तर मिळालेल्या उत्तरातून 1 मार्क मायनस होतो आणि मग त्यांची मेरिट लिस्ट लावली जाते. आणि या मेरिट लिस्टमधले जे वरचे म्हणजे काही विद्यार्थी, आता 60 विद्यार्थी औरंगाबादला किंवा छत्रपती संभाजीनगरला घ्यायचे आहेत तर जवळपास 200-300 विद्यार्थ्यांची इंटरव्ह्यू घेतली जाते. जशी कलेक्टरचा इंटरव्ह्यू होतो तसा इंटरव्ह्यू होतो 4-5 जणांच्या पॅनलमध्ये आणि या पॅनलमधून जो इंटरव्ह्यू होतो याच्यामधून विद्यार्थी निवडले जातात. 60 विद्यार्थी निवडले जातात आणि 20-30 विद्यार्थी त्यांची वेटिंग लिस्ट हे केली जाते आणि मग त्यांची मेडिकल टेस्ट होऊन त्यांना इथं प्रवेश दिला जातो. यांचे डोळे व्यवस्थित शाबूत आहेत का, त्यांना रंग आंधळेपणा तर नाही आहे, त्यांना नाईट ब्लाइंडनेस तर नाही आहे, त्यांना चष्मा तर नाही आहे, त्याच्यानंतर त्यांना त्यांचे पाय तर सपाट नाही आहेत, आलं का लक्षात, त्यांचे गुडघे जे आहेत ते बरोबर आहेत. म्हणजे या सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये पाहिल्या जातात. त्याची उंची 157 सेंटीमीटर आहे का, वजन 43 किलोच्या वरती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तिथं पाहिल्या जातात. तर जे विद्यार्थ्यांना खरोखर त्याचं काही ऑपरेशन वगैरे तर नाही झालं, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये पाहिल्या जातात. तर इयत्ता दहावीला जे शिकत आहे, तुमचा मुलगा असेल मुलगी असेल आणि खरोखर त्याला फक्त सैन्य दलासाठी पुढे जायचं असेल तर 11वीसाठी ते स्वतःच 11वी तिथं त्यांच्या कॉलेजला 11वी करून घेतात जवळच्या कॉलेजकडून आणि दररोज त्यांची फिजिकल फिटनेस म्हणजे त्यांचा व्यायाम वगैरे घेणं, त्यांचा UPSCचा क्लास घेणं, हे सगळं जे आहे सगळं ते करत असतात. अतिशय माझी स्वतःची मुलगी देखील त्या GSPIला नाशिकला आहे. तर एक अतिशय सुंदर असा अनुभव आमच्या पाठीशी आहे, म्हणून मी तुम्हाला ही संधी तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहे. तर अभ्यासक्रम इयत्ता 8वी 9वी 10वीचे जे तुमचे पुस्तक असतील गणिताचे, त्या गणिताच्या पुस्तकातूनच प्रश्न येतात, अवघड प्रश्न येत नाही. त्याच्यानंतर तुमचं इतिहास भूगोल विज्ञान जे आहे तर 8वी 9वी 10वीच्या तुमच्या CBSE किंवा स्टेट बोर्डाच्या परीक्षे पुस्तकातूनच ते प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे अजिबात काही अवघड नसतं. काही ठिकाणी त्याचे क्लास देखील चालतात, नाशिकमध्ये सुद्धा काही क्लासेस आहेत, काही ठिकाणी काही जण ऑनलाईन देखील घेतात, इथं अहिरराव सर घेतात. पण तर याच्यामध्ये बघा याचं नोटिफिकेशन आलेलं आहे. आता ही परीक्षा जी आहे ही परीक्षा एप्रिलमध्ये होणार आहे. मग याचं नोटिफिकेशन आता आलेलं आहे. सैनिकी सेवा पूर्व प्रशिक्षण शिक्षण संस्था युवकों के लिए छत्रपती संभाजीनगर आणि युवतियों के लिए नाशिक, तर हे याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्रातील युवक युवतींसाठी, अविवाहित युवक युवतींसाठी आता ही बॅच बघा 2024 मध्ये ही मुलांची 48वी बॅच आणि मुलींची दुसरी बॅच, युवती युवक के लिए दुसरी बॅच, याच्यासाठी ऑनलाईन त्यांनी ॲप्लिकेशन मागवलेले आहे. ते पात्रता काय आहे, ते अविवाहित पाहिजे, महाराष्ट्र राज्याचे किंवा कर्नाटकमध्ये बिदर किंवा कारवार या जिल्ह्याचे आदिवासी पाहिजे, म्हणजेच डोमेसाईल पाहिजे. त्याच्यानंतर त्याचा जन्म 2 जानेवारी 2007 ते 1 जानेवारी 2010च्या मध्ये पाहिजे. आता जे दहावीला विद्यार्थी आहेत त्यांचा जन्म बरोबर याच्यामध्ये सापडतो, त्याच्यामुळे ते काही टेन्शन घेऊ नका. आणि ते दहावी पास झालेले असले पाहिजे, म्हणजे ते पास होणार पाहिजे. ओके, पास होतातच. आता ही परीक्षा पास झाली म्हणजे ते विद्यार्थी पास होतातच. ओके, तर 11वीसाठी त्यांच्याकडे प्रवेश दिला जातो. तर UPSC जे NDAची परीक्षा घेते त्या NDAचा आणि INA ही जी परीक्षा घेते या परीक्षांची पूर्ण तयारी या 2 वर्षामध्ये संभाजीनगरमध्ये SPI आणि नाशिकचं GSPI girls services preparatory institute आणि संभाजीनगरचं सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट हे जे आहेत ना ही सगळी तयारी करून घेतात. बघा उंची पाहिजे 157, वजन 43 किलो, हे सगळ्या गोष्टी दहावीच्या मुलांच्या बरोबर बसून जातात, एवढी काही अडचण येत नाही. तर रंग आंधळेपणा बघा, रंग दृष्टीदोष वगैरे नको. तर प्रश्न सांगितले मी तुम्हाला, गणिताचे 75 प्रश्न आणि याचे जनरल ॲबिलिटी टेस्टचे 75 प्रश्न, असे 150 प्रश्न असतील. 8वी ते 10वीच्या स्टेट बोर्ड किंवा CBSEच्या अभ्यासक्रमावर असतील. त्याच्यानंतर मुलांना जर अर्ज करायचा असेल तर www.spiaurangabad.com या संकेतस्थळावर आणि मुलींना www.girlspinashik.com याच्यावर हे उपलब्ध आहे. याच्या 450 रुपये याची फीज आहे. ही बरेच जण भरपूर काही भरपूर विद्यार्थी जे हुशार विद्यार्थी असतात, ज्यांना खरोखर सैन्य दलात अधिकारी व्हायचे, ते हे करतात. 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत याची मुदत आहे. अजून 2 महिने मुदत आहे फॉर्म भरण्यासाठी. तर फॉर्म भरून टाका, कमीत कमी एक अनुभव तरी येतो. ओके. आणि जे विद्यार्थी, काही विद्यार्थी डायरेक्ट 11वी 12वी बाहेरून करतात आणि मग त्या NDAची परीक्षा देतात. परंतु याच्यामध्ये जे शिकवणारे जे त्यांना शिक्षक आहेत, हे शिक्षक अतिशय नामवंत आहेत आणि त्यांचे खूप चांगला मोठा चांगला अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि सैन्य दलामध्ये उच्च अधिकारी पदावरती काम करण्याचा देखील त्यांचा अनुभव आहे. तर हॉल तिकीट 10 एप्रिलला भेटेल. आणि तुमची जी ही जी बघा, तुमची ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा किती तारखेला होणार आहे? तर ही परीक्षा तुमची 28 एप्रिलला होणार आहे. म्हणजे तुमची 10वीची परीक्षा होऊन जाते आणि मग नंतर ही 10वीच्याच अभ्यासक्रमावर ही परीक्षा होते. एकदम सोपी परीक्षा असते, काहीच अवघड नाही. 150 प्रश्न असतात, 4-4 मार्काला एक एक प्रश्न असतो. अशा पद्धतीने तुमचा जो हा असतो. तर हे गर्ल सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट आणि SPI साठी ही एक सुवर्ण संधी तुम्हाला आलेली आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर अतिशय शिस्तबद्ध अशी यांची रचना असते. डायरेक्ट तुम्हाला बघा, या 2 वर्ष इतकी तयारी करून घेतली जाते की जवळपास तुम्ही म्हणजे खूप जास्त चान्सेस तुम्हाला NDA मध्ये अधिकारी होण्यासाठी जास्तीत जास्त चान्सेस याच्यामध्ये भेटतात. पण काही जण अक्षरशः 12वीला तयारी करतात, 12वीला नाही झालं तर ग्रॅज्युएशन नंतर याची परीक्षा देतात. परंतु ही मात्र खूप नामी संधी तुम्हाला चालून आलेली आहे. आता जे विद्यार्थी 10वीला असतील, तुम्ही ही संधी अजिबात दवडू नका. कमीत कमी एक अनुभव का होईना, अनुभव म्हणून का होईना ही परीक्षा द्या. बघा, या तिन्ही दलांचे जे अधिकारी आहेत, म्हणजे उच्च अधिकारी जे आहेत, तर ते उच्च अधिकारी तुम्हाला होता येतं. आपले जे सध्याचे जे जनरल आहेत, म्हणजे मिलिटरीमध्ये जे जनरल आहेत, तर ते मनोज पांडे आहेत, जनरल मनोज पांडे. किंवा जर समजा तुम्हाला एअरचे म्हणजे एअरफोर्समधले जे उच्च दलातले अधिकारी आहेत ते आर हरिकुमार आहेत. किंवा जे नेव्हीमधले जे अधिकारी आहेत तर ते विवेकराम चौधरी म्हणून ते त्यांचे ॲडमिरल आहेत, म्हणजे सगळ्यात उच्च पदावर आहेत. आणि या तिन्ही सेना दलांचे प्रमुख असतात राष्ट्रपती, त्या द्रौपदी मुर्मू आहेत. किंवा या तिन्ही दलांचा एक प्रमुख मध्यंतरी एक चीफ ऑफ डिफेन्स एक तयार केला होता, ते त्यांचं नाव होतं जनरल बिपिन रावत. परंतु बिपिन रावत यांचं तामिळनाडूमध्ये कुन्नूर येथे यांचं हेलिकॉप्टर क्रॅश झालं होतं. हे तिन्ही दलांचे प्रमुख झाले होते. आता नवीन एक पिक्चर आलेला आहे त्यांच्या याच्यावरती, आपल्या सॅम बहादूर आणि जनरल मानेकशा यांच्या जीवनावर एक पिक्चर आलेला आहे. तो पिक्चर पहा, तुमचं असे देशभक्ती ज्यांच्या रगारगात देशभक्ती याच्यामध्ये तयार होते. बघा, चार चार युद्ध या जनरल सॅम बहादूर जे आहेत तर त्यांनी पाहिलेले आहेत. 1947मध्ये भारत पाकिस्तानची ज्यावेळेस फाळणी झाली तर त्यावेळेस युद्ध, ते युद्ध त्यांनी पाहिलेलं आहे. 1962ला भारत चायनाचं युद्ध झालं, तिथे ते युद्ध त्यांनी हे केलेलं आहे. 1965ला पुन्हा भारत पाकिस्तानचं युद्ध झालं, ते युद्ध त्यांनी पाहिलेलं आहे. 1971ला पुन्हा भारत पाकिस्तान म्हणजे भारत बांगलादेश वेगळा झाला आहे ना, पूर्व पाकिस्तान, तर त्यावेळेस इंदिरा गांधींनी ते स्वतःच युद्ध पुकारलं होतं. तेही असे 4 युद्ध त्यांनी पाहिले, 4 दशकं त्यांनी काम केलेले आहेत. तर त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण असे खूप सारे पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या जीवनावर हा पिक्चर आलेला आहे. तर वेगवेगळे पिक्चर पाहण्यापेक्षा हा पिक्चर पहा, अतिशय छान पिक्चर आहे. म्हणजे तुमच्या मुलांमध्ये खरंच देशभक्ती तयार जागृत करायची असेल, आपल्या देशाविषयी अभिमान बाळगायला हे करायचं असेल तर तुम्हाला हा पिक्चर देखील पाहणं गरजेचं आहे. तर हे जे सैनिकी सेवापूर्व प्रशिक्षण संस्था आहे छत्रपती संभाजीनगर, बघा महाराष्ट्र शासनाचा हा प्रोग्राम आहे. दृढ प्रयत्नेन सिद्धते, म्हणजे खूप प्रयत्न करून आम्ही हे साध्य करून दाखवतो. हा त्यांचा लोगो आहे. बघा या डिफेन्समध्ये ज्यांना जायचं असेल तर त्यांच्यासाठी SPI services preparatory institute नावाची संस्था आहे, त्यांची ही प्रार्थना आहे, SPI prayer आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाचं बघा ही छत्रपती संभाजीनगरची believe that we will win. बघा हे त्यांचा असा गणवेश वगैरे असतो, त्यांचा कॉस्ट्युम वगैरे असतो त्यांना. आणि त्यांना सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जे आहे, तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत बघा त्यांचा मोटो आहे दृढ प्रयत्नेन सिद्धते. बाकीचे जे आहे ते हे तुम्ही वाचून घ्या इंग्रजीमध्ये काय आहे. तर त्यांचं इंट्रोडक्शन कधीच सुरुवात झाली होती बघा, कधी सुरुवात झाली काय, तर हे याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. त्याचा एम असा आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त to encourage the youth of Maharashtra to join the arm forces as officer. आर्मीमध्ये, आर्म फोर्सेसमध्ये, आर्मी नेव्ही एअरफोर्समध्ये जास्तीत जास्त युवकांना अधिकारी पदावर पोहोचवणं त्याच्यासाठी हे एम काम करत असतं. आणि त्यांनी आतापर्यंत खूप साऱ्या याच्यासाठी त्यांना हे पाठवलेलं आहे. तर त्यांचा हा पत्ता आहे, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर त्याच्यानंतर त्यांचे रूल्स आहेत बघा, त्यांचे रूल्स रेग्युलेशन्स आहेत. तर पंक्च्युअल असलं पाहिजे, PT game वगैरे सगळंच, ड्रेस नीटनेटका पाहिजे, सगळंच त्यांना हे करावं लागतं आहे का नाही. त्याच्यानंतर काय नाही करायचं, काय करायचं, डूज डोंट्स हे त्याच्यात दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा अशा पद्धतीने दररोज त्यांचे दोन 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 तीन तीन तास, 3 तास जवळपास त्यांचे UPSCचे NDAचे क्लास होतात. या क्लासमधून पूर्णपणे तयारी करून घेतली जाते. आणि त्याच्यानंतर हे तयारी तर करून घेतली जाते, पण जी 5 दिवसाचा जो SSB interview असतो ना, परीक्षा कोणीही पास होऊन जातं, पण SSBचा इंटरव्ह्यू असतो ते लवकर मुलं पास होत नाही. तर SSBची सुद्धा छान तयारी याच्यामध्ये करून घेतली जाते. बघा तिथं लायब्ररी, ग्रुप टास्क वगैरे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला पाहायला, वेगवेगळे खेळ जे आहेत ते वेगवेगळे खेळ पाहायला मिळतात. त्याच्यानंतर त्यांची मेडिकल चेकअप वगैरे या सगळ्या गोष्टी, निवासाची व्यवस्था, त्यांची खाण्याची व्यवस्था, त्यांना 3200 कॅलरीज एवढं अन्न मिळेल एवढा आहार त्यांना दररोज पुरवला जातो. अंडी, दूध, म्हणजे एकदम ट्रेनिंग एकदम शिस्तबद्ध. एकदा तिथं जर आपला मुलगा किंवा मुलगी गेली तर आयुष्यात कधी चुकीच्या वळणाला लागणार नाही, तितकी शिस्त त्या याच्यामधून शिकतात ते. तर खरोखर ही एक नामी संधी महाराष्ट्र शासनाने ही आपल्या याला सगळ्या आपल्या दहावीच्या शिकत असलेल्या मुलांसाठी दिलेली आहे. तर याच्यानंतर बघा, त्यांचा हा परिसर आहे, तिथं ते प्रिपरेशन करतायत. बघा, त्यांना 5:30 वाजता उठावं लागतं आणि त्याची तयारी झाल्यानंतर लगेच ड्रिल असते, PT असते 6 वाजता, 6:45ला असेंब्ली असते, ब्रेकफास्ट असतो 7:30ला, नंतर कॉलेज असतं त्यांचं, नंतर थोडासा रिकामा वेळ असतो 13:30ला, त्याच्यानंतर चहा नाश्ता, नंतर गेम असतात, स्पेअर टाईम असतो, नंतर SPIचा क्लास असतो, पहिला पिरियड असतो 8 बघा, म्हणजे 6 वाजेपासून तर 7:30पर्यंत, आणि 7:30 ते जवळपास म्हणजे 19:30 ते 21 वाजेपर्यंत, ओके, म्हणजे 9 वाजेपर्यंत. तर 6 वाजेपासून 9 वाजे म्हणजे दररोज 3 तास यांचा क्लास घेतला जातो. नंतर रात्रीचं जेवण, सेल्फ स्टडी आणि नंतर रात्रीचे 11 वाजता लाईट्स ऑफ होतात. तर अशी अशी एकदम शिस्तबद्ध त्यांची रचना आहे. बघा, हे SPI आहे, औरंगाबाद म्हणजे सध्याचं छत्रपती संभाजीनगरमध्ये. फक्त अनमॅरिड मुला मुलींनाच इथं प्रवेश दिला जातो. तर दहावीला त्यांच्याकडे जे आहे तर English, physics, chemistry, general science, mathematics हे त्यांचे विषय वगैरे असले पाहिजे. किंवा ही परीक्षा बघा, त्यांचं फिजिकल कसं असलं पाहिजे, मुलांची छाती जी आहे 74 सेंटीमीटर असली पाहिजे आणि फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे, I site 6x6 पाहिजे, है की नाही. तर या सगळ्या ज्या क्रायटेरिया आहेत, हे क्रायटेरिया याच्यामध्ये दिलेली आहे. तर अभ्यासक्रम वगैरे सांगितलं तुम्हाला, 75-75 क्वेश्चन असतात, 150 प्रश्न असतात. तर हा एकंदरीत इतकी सुंदर बघा, त्यांच्यानंतर त्यांचा इंटरव्ह्यू वगैरे कसा असतो ते सुद्धा, म्हणजे ही सगळी जी तयारी आहे ना, ही सगळी तयारी विद्यार्थी मित्रांनो याच्यामधून करून घेतली जाते. तर बघा, तर हे जे आहे हे एवढी सुवर्ण संधी आहे, अशी संधी तुमच्या मुला मुलींना मिळू शकत नाही. आता जे विद्यार्थी येथे संधी नाही मिळत ते बाहेर प्रायव्हेट क्लासला म्हणजे अक्षरशः 2-2, 3-3 लाख रुपये फीज आहे बाहेर, पण तरी देखील विद्यार्थी पाहिजे तसा त्यांचा सक्सेस रेशिओ नाही आहे. पण यांचा सक्सेस रेशिओ खूप मोठा आहे. अगदी मागच्या वर्षी त्यांचे जवळपास 24-25 विद्यार्थी याच्यामध्ये सिलेक्ट झाले. ओके, मग तुम्ही म्हणाल सर मग आमच्या एखाद्याचं विद्यार्थ्याचं सिलेक्शन नाही झालं तर मग काय हो सर? तर हे जे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत नाही ना, ते विद्यार्थी पुन्हा FY SY TY करतात, इंजिनिअरिंग वगैरे, ते इंजिनिअरिंगची परीक्षा ते सहज पास होऊन जातात. जी कॉमन एंट्रन्स टेस्ट असते CET वगैरे ते सहज पास होऊन जातात. ते इंजिनिअरिंग केल्यानंतर सुद्धा AFCAT देऊ शकतात, पुढे CDSEची एक्झाम देऊ शकतात, किंवा तरी CDSEमधून झाले नाही तरी ते UPSCमधून त्यांचा सगळा अभ्यास झालेला असतो, ते विद्यार्थी पुन्हा UPSCमधून डायरेक्ट जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक किंवा कमिशनर ऑफ पोलीस अशा UPSCमधून उच्च पदावरती जाऊ शकतात. त्याच्यामुळे हे शिक्षण कधीच वाया जात नाही हे लक्षात ठेवा. तर 11वी 12वी हे सगळं त्यांच्याकडूनच करून घेतलं जातं. मग तुम्ही म्हणाल सर याच्यासाठी काय म्हणजे असं काय हे करावं लागतं बघा आपल्याला, किती फीज वगैरे किती लागते, काय लागतं? तर ते काही नाही, कॉलेजची काही थोडीफार फीज असेल, कॉलेजची बी कॉलेज आता समजा माझी मुलगी जी आहे तर इथं कॅम्ब्रिज कॉलेजला आहे, तर कॅम्ब्रिज कॉलेजला इतर मुलांना जास्त फीज आहे, पण या मुलांना एक स्पेशल असं हे दिलं जातं, वागणूक दिली जाते.
यांच्यावर स्पेशल लक्ष केंद्रित केलं जातं. यांच्या सगळ्याच गोष्टी स्पेशल असतात आणि यांना अगदी कमी खर्चामध्ये यांच्या कमी फीसमध्ये, कारण त्या कॉलेजचंही नाव होतं. एखादा सैन्य दलात अधिकारी झाला तर त्या सैन्य दलातील अधिकारी या आमच्या कॉलेजचा झालेला आहे म्हणून त्या कॉलेज देखील अगदी कमी फीसमध्ये त्यांना हे करतं. अक्षर म्हणजे माझ्या अंदाजाने ते 30-30 हजार काहीतरी फी आहे एक एक टप्प्याची. तर त्याच्यानंतर इथं जे आहे तर त्यांना इथं राहण्याची काही म्हणजे राहणं आणि जेवण हे जे आहे तर याची थोडी फीस घेतली जाते. 18,000 रुपये फीस घेतली जाते एका एका टर्मची. तर एवढी काही जास्त फीज नाही आहे, पण लाख 2 लाख रुपये आपल्याला 2 वर्षासाठी लागतील असं गृहीत धरून चालायचं. परंतु एक अतिशय शिस्तबद्ध आपला मुलगा किंवा मुलगी तयार होईल आणि NDAमध्ये सिलेक्शन झालं तर एक सोन्याहून पिवळं. विशेष म्हणजे मी छत्रपती संभाजीनगरच्या SPIलाही भेट दिलेली आहे. माझ्या मित्राचाच मुलगा तिथं आहे आणि तो आता 12वीला आहे, तो आता NDAचं प्रिपरेशन करतोय. तर हे विद्यार्थी खूप जास्तीत जास्त याच्यामध्ये सिलेक्ट होतात आणि अभिमान वाटतो तिथं जाऊन त्यांचं सगळी दिनचर्या किंवा त्यांचा सगळा हे पाहून त्या मुलांचं सगळं दिनचर्याच काय, त्यांचं व्यक्तिमत्वच बदलून जातं. इथं गेल्यानंतर यांची पर्सनॅलिटीच बदलून जाते. विद्यार्थी आपल्या आयुष्यात कधी बिघडू शकत नाही. मग तुमच्या मुला मुलींना जर बिघडू द्यायचं नसेल, तुमच्या मुला मुलींना उच्च अधिकारी पदावर जर जायचं असेल आणि तर त्याच्यासाठी ही परीक्षा तुम्ही द्या. तर त्याला देण्यास भाग पाडा, कमीत कमी अनुभव तरी येईल. ओके, तर तुम्हाला या परीक्षेसाठी सुवर्ण संधी आहे. ही सुवर्ण संधी अजिबात डावलू नका. तुमचा मुलगा जरी दहावीला नसेल तर तुमचा जवळचा कोणी मित्राचा मुलगा असेल किंवा जवळचा कोणी मुलगी असेल, जवळची कोणी मुलगी असेल तर त्या दहावीच्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये NDAचं कसं कसं काय काय असतं ते त्याचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते व्हिडिओ देखील काळजीपूर्वक पहा. तुम्हाला या येणाऱ्या परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवनवीन माझे असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. All the best.